ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर यंत्रणा सज्ज ठेवा, आमदार यड्रावकर यांचे प्रशासनाला स्पष्ट निर्देश. शिरोळ तालुक्यातील संभाव्य महापुराचा धोका लक्षात घेता प्रशासनाने आपली यंत्रणा पूर्णपणे सज्ज ठेवून तालुक्यातील जीवित व वित्तहानी होऊ नये यासाठी सतर्क राहावे, असे स्पष्ट निर्देश आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले. जयसिंगपूर येथील स्वर्गीय शामराव अण्णा पाटील नाट्यगृहात आयोजित संभाव्य महापुराच्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते.
या बैठकीत बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की दरवर्षीप्रमाणे यंदाही महापुराची शक्यता लक्षात घेता प्रशासनाने ग्रामस्थांच्या निवारा शेडची पूर्वतयारी करावी. जनावरांचे सुरक्षित स्थलांतर, त्यांच्यासाठी चाऱ्याची व्यवस्था व स्थलांतरणाच्या वेळी होणाऱ्या वाहन भाड्यावरील वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आरटीओ विभागाने विशेष लक्ष ठेवावं, असं त्यांनी सांगितलं. पूर्वसूचना देऊन स्थलांतरणाचे नियोजन करणं, निवारा शेडची उभारणी, जनावरांसाठी जागा निश्चित करणे, चाऱ्याची सोय करणे हे काम गांभीर्याने पार पाडावे. उपाययोजना राबवताना कोणतीही जीवित किंवा वित्तहानी होणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. बैठकीत तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी आपत्ती व्यवस्थापनासाठी तालुक्यात उपलब्ध असलेल्या जवान, बोटी, निवारा शेड व जनावरांच्या छावण्यांची माहिती सादर केली. गटविकास अधिकारी नारायण घोलप, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, शिवाजी गायकवाड यांनीही पूर परिस्थितीत राबवण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांची माहिती दिली. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व विभागांनी एकत्रितपणे काम करावे यावर भर देण्यात आला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर यांनी आरोग्य विभागाकडून उपाययोजनांची माहिती दिली. या बैठकीला शिरोळ तालुक्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्य, पूरप्रवण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी प्रशासनाच्या तयारीविषयी समाधान व्यक्त केलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.